ओ माय गॉड, एवढा मोठा साप तुम्ही कधी बघितलाय का मित्रांनो? बापरे, मी तर पाहून लय घाबर.
हो बाई, हो बाई, होय ना होय, मग कसं कशी ते कशी इथं होय? हा, अरे जाय ना तिथे खप ना मग, इथं येऊन जाय ना, जाय ना. अरे हो बाई. हा, अक्कल ना फिक्कल.
तर सगळ्यात पहिले तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावनो बहिणो. काय चाललंय, झाल्या का नाही चहा पाणी? हा जरा जसं तुम्ही तसं सांगितलंय, तुमची नेहमीच भांडणं चालतेत का? तर भांडणं कशाहून व्हायलेत तर तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हो, झाले आज की आज पटापटा पटापटा काम आवरायचं होतं, रानात जायचं होतं आणि तितक्यात मग मी आवरलं नाही पटापटा. दाजीला आला कुठं तर राग आणि मग दाजी मला लागले बोलायला. तर इकडे मी बसले भाकर खात. तसं तर मी ऑलरेडी दाजीला दिली ती चटणी करून सही ना, पण मी मटणाची चटणी खाऊ लागली होती ना, मला पण वाटायला पाहिजे थोडं तरी. मी तर मी तरी काय करू मग, हे दाजी लवकर येत नाही ना, मग मला खावं लागत आहे ना. शिळ झाला तर मग काय करत होय सांगा बरं तुम्ही. त्याच्यामुळे शिळ होण्याच्या आधी मीच खाऊन घेते, दाजीला आपलं चटणी मिरची देते. <laughs> तुम्हाला असं वाटतंय का हो? नाही हो, मजाक मस्ती करतच राहते, तुम्हाला माहिती आहे. आणि तसं काय नाही बरं का, दाजीवर माझं खूप प्रेम आहे, तुम्हाला पण हे माहीत आहे. दाजीचं माझ्यावर प्रेम आहे आणि आमची दोघांची हसी मस्करी चालती. शेवटी आम्ही मेवणार मेवणीत ना, नवरा बायकोच्या आधी रिश्ता तर आमचा मेवना मेवणीच आहे होय, मग तर चालणारच थोडंफार आहे की नाही. तर इकडं मस्तपैकी मटणाचा ठेसा केला मी सकाळी सकाळी छानपैकी. मटण आणलं होतं, मटण शिजू घातलं मस्तपैकी, हिरवी मिरची कोथिंबीर लसूण टाकलं आणि छानपैकी अशी झणझणीत चमचमीत गावाकडची सकाळी सकाळीच मटण चटणी केलेली आहे. या खायला सगळेजण मिळून खाऊ आपण. बाजरीच्या भाकरी पण आहेत हां, पण पावसाळ्याचं थोडं कमी तिखट खा रे बाबा न, नाही तर लय ढेंडळी लागती. तुम्हाला तर माहिती आहे बाबा बहिण लय परेशानी होती, ढेंडळी लागे आहे की नाही बरं. एक तर आमच्या गावाकडं पाणी पण येत नाही, तुम्हाला माहिती पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला पाणी येते. तसं दाजीची मग थोडी थट्टा मस्करी चालली. मग प्लॅन झाला आमचा वावराचा. वावरात ये तुम्हाला दाखवते आता. काय नाही मित्रांनो, इकडे आलो होतो वावराकडं. बघा म्हणलं पाऊस किती झालाय, काय झालाय बघा. गावाकडे मस्त पाऊस झाला बरं का बाचगावला. आणि मी कुत्र्याला तोस आणले होते भांडण बहीण आहे बघा, कुत्र्याला तोस आणले होते. ते म्हणतात ना, एखाद्याला जर तुम्ही एखाद्या भुकेलेला जर समजा तुम्ही अन्न खाऊ घालता असताना तर तुम्ही पण उपाशी राहत नाहीत, तुम्हाला कुठून ना कुठून तरी भेटणार. अशी गोष्ट झाली आज. मला समजलं कसं माहिती आहे का, मी कुत्र्याला टोस टाकत होते आणि मला भूक लागली होती. मला आता कधी लवकर घरी जावं आणि कधी भाकर खावत असं झालं बरं का. मला त्याच्यामध्ये काय सापडलं माहिती आहे का, फुटाणे.
फुटाणे चिवडा हे दीक्षाताईने ठेवलेलं आहे तिच्या लेकरासाठी ठेवती. दीक्षाताई गेली आता मुंबईला, कालच गेली. तिच्या लेकरासाठी अशी ठेवू ठेवती ती बघा खायला त्यांना. आणि हे बिस्किट आहे, लहानपणी कोणी कोणी बिस्किट खाल्लेत. हा बा बिस्किट, त्यात चिवडा, फुटाणे, गोडशेव, अशी गोष्ट आहे बघा. आणि मला माहीत नव्हतं त्याच्यात हे म्हणून बरं का. मग सांब्या सांब्या रांब्या काय चाललंय? चिंब पावसान रान झालं आबादानी, झाकू कशी पाठीवरची. अरे हाडे फुटाण्यात लावाय तोंड घाला. झाकू कशी पाठीवरची, ही लावण्याची लेणी, लावण्याची लेणी, चिंब पावसात रान झालं आबादानी. बा आहे का? आणि रस्त्याने चलत होतो तिथं काय दिसलं आम्हाला, मोठीपैकी धामीन मारून टाकली कोणतरी. अरे यार, मी आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला त्यांना दाजीनं मी की बाबा सर्पमित्र असलं तर तुम्ही बोलून घ्या आणि पकडायला लावा. पण हे असं म्हणजे तर कसं गावाकडं अजून पण भीतीचं वातावरण आहे, लोक साप दिसले की डायरेक्ट मारू मारू टाकतात. हो, त्यांना त्यांची जी सगळ्यांना जीवाची आपल्या हे राहती, फिकीर राहती, हो की नाही. आणि इकडं आलेले आहे मी कपडे वाळू घालायला बरं का.
कारण की अधूनमधून मी जात असते वर बिल्डिंगवर कपडे वाळायला हो, कारण की गावाकडं खूप पाऊस सुरू आहे ना, सगळीकडेच चालू आहे. तर मग जायची मग इकडं मस्करी चालू जायची, म्हणजे चहा कर, म्हणजे थांब मला कपडे वाळू घालून द्या, मग मी चहा करते. सकाळी सकाळीच पाऊस सुरू झाला थोडा थोडा, मग मला आधी कपडे वाळू टाकावं तर पंधरा दिवसानंतर, तुम्ही म्हणता पंधरा दिवसानंतर धुतले का नाही, अधूनमधून धुतच असते, पण मग वाळले नाही ना, मग मला बिल्डिंगवर टाकावं लागतात. अशी काही गोष्ट आहे बघा. आणि इकडं मी लागले मस्ती करायला, तुम्हाला तर माहिती आहे, पाणी पाहिलं की मी मस्ती करत राहते. हां, पण छोट्या पाण्यात, हां, मोठं पाणी असलं मला चक्कर येते, डोळे फिरतात गरा गरा. तुम्हाला तर माहिती आहे मला पाण्याची ना अंधारीची खूप भीती वाटते, त्याच्यामुळं हे थोडं बिल्डिंगवर म्हणजे असं असलं त्याने हौद छोटे छोटे हे केले तर त्याच्यात मी मस्तपैकी आनंद घेतला. आता आमच्या गावाकडचं मोठे मोठे हे नाही तर म्हणा, ते नाही का तुमच्या गावाकडे नाही का रात शहराला फिरायचे याचे, आम्ही आमची अशी मजा घेत असतो जवळपास कुठं असले थोडंफार पाणी. <laughs> काय करणार होय, आम्ही शेवटी गावाचे लोक, वाहन बहिण पण खूप मजा येते. खरी गोष्ट सांगायला काय करत, पैसा ना पाणी होय, कुठे जावं तर लांब लांब फिरायला. आणि मला फिरायचा पण लय कंटाळा येतोय, गाडीचा प्रवास पण मला सहन नाही होतोय, म्हणून मी कुठेही हिंडत नाही. बरं, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडलाच असेल मला माहिती आहे, नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावांनो बहिणो. खूप मेहनत लागते राव एक व्हिडिओ काढायला पण, तर प्लीज बघितला तुम्ही व्हिडिओ, खरंच तुमचा thank you so much, धन्यवाद. लव यू सगळ्याला. आजचा दिवस तुमचा खूप आनंदी सुखमय जावो. Love you.